काय करते?
मेणबत्ती.
हा,
मेणबत्तीचा एक बॉक्स होता, ती बघती आहे.
मेणबत्तीचा बॉक्स
हा, ठेवलाय कुठे?
असन कुठं तरी. तर मित्रांनो, रानातली बऱ्यापैकी कामं झाल्यात आणि इतका पाऊस चालू झालाय का नाही, मापाच्या बाहेर पाऊस झाला झालाय. तर स्वीटी इकडे बसली. तर आजीबाई आल्या आमच्या इथं जवळच्या. तर काय दाखवते काय माहित. तर पाऊस इतका बेदम आहे बेदम, काय सांगायचं, आवाजच येत नाही. सगळे घरात बसले अडकून. काय पाहिजे मग?
मेणबत्तीचा बॉक्स
कुठं बघितलं होता?
तिच्या फ्रीजवर ठेवला होता इथं.
आता फ्रीज फ्रीजवरचा नाही की इथं नाही, त्याच्यावर नाही की.
त्याच्या आहे काय
हा,
एवढा बॉक्स बारका एवढा आहे.
केवढा तेवढा आहे का?
असं आहे, थोडा मोठा आहे. ए, बघ, थोडा मोठा आहे.
मोठा आहे का? तर मला वाटतं जर बघितल्यावर वाटतंय तर बघूया कुठं बघतोय. सुटे, ते मेणबत्तीचा बॉक्स कुठं आहे?
काय?
मेणबत्तीचा बॉक्स कुठं आहे?
मेणबत्ती आहे होय आपल्या घरात?
हा आहे की, तुला माहितच नाही होय.
कधी लाईटच गेली नाही, मेणबत्तीचा वापरत नाही, मला नाही माहित. मम्मी नाही.
बरं, मम्मीला विचारतो. तर पाऊस आमच्याकडं बेदम चालू आहे, जोरात पाऊस चालू आहे, त्याचा काही नामोनिशान नाही. तर पाऊस दाखवतो तुम्हाला इकडं. हे बघा, हा बघा, असला पाऊस चालू आहे. घरात सगळा अंधार अंधारच झालाय. आणि इजा कराक्ट इजा इजा दिसल्या का? मग पाणी तर बदा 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 चालू झालं ते नळ्यातलं. तर ब ब ब ब ब ब लय लय लयच लयच पाऊस चालू आहे. तर असो घर घेतो लावून, नाही तर काय होतं, ते काय असतं, ते काय असं पाणी येतं, पाणी ठीक आहे, ते काय असं पाणी येतं.
हा,
तर गावलं का नाही?
आहे.
तिथंच होतं का? मला बघितल्यावर वाटतंय म्या तिथंच वाटतंय बघितल्यावर.
कुठं?
हा आहे का नाही? काय इथं आहे तिथं कोटमाळ्या पशी आहे का? तर इतका पाऊस आहे आता सांगायचं तुम्हाला, सांगायचं बघितलं जात. तर हे स्वीटीचं काय इकडं काय चाललंय काय माहित. तर इकडून पाणी येतंय का बघू. अरे स्वीटी, हे ओलं झालं की,
हा, पडलं झालं की.
ओलं झालं. ही हे काढून ठेवा साईडला. हा, काढून ठेवा साईडला, ओलं झालं. तर मला तर वाटतं काय लाईट येण्याची काय गॅरंटी नाही. हा,
पिवळा पिशवी आहे.
गवली का नाही?
नाही.
हा
मोठा लय बॉक्स आहे.
मोठा बॉक्स आहे त्या, मला वाटतंय बघितल्यावर काय वाटतंय कशात तरी. अगं दिवाणमध्ये, दिवाणमध्ये मम्मी,
दिवाळीमध्ये टाकलाय का?
दिवाणमध्ये ते बॉक्स बॉक्स होतं का, त्या बॉक्स टाकलंय आतमध्ये.
तेव्हा हा
हा काढायचं, हा
राहू दे.
काढायचं का?
तिथं नाही ठेवला होता खिडकीत.
हा इकडलाच खिडकीतला काय केला, तिकडं आत इकडं इकडं ठेवला, इकडे या ठेवलाय, दिवाणात ठेवलाय.
लावा म्हणलं हे तर एक मेणबत्ती लावा.
होय, पण मेणबत्ती ठेवायला जागा नाही की इथं कुठे मेणबत्ती ठेवते?
राहू दे.
मेणबत्ती पडल्या तर जळून जाते ना इथं. इथं सगळं कसं अं, इकडे मशीन आहे. काय काय म्हणते यांचं काय चाललंय बघू द्या मला.
फुगडी दाखवती हो आमची ती फुगडी खेळते.
होय, थोडी चालू आहे. तर यांचं इकडं चाललंय. तर अं, पाऊस चालू करायचा आहे, दाखवतो तुम्हाला. बाबा बाबा बघितलं इथं ताण काय ताण काय घराच्या कडाने पाणी सगळं वाहतंय. असंच पाऊस कंटिन्यू चालू आहे बघा आमच्यात. दरवाजा थोडा लपलो. हे कपडे इथं ठेवल्यात बाहेर, कपडे उन्हात आहे. इकडे बी तशीच आहे, तिथे बी तशीच आहे. आणि इकडं बसली स्वीटी. तर चला, पाऊस काय थांबायचं नाव घ्याय नाही, तर थांबतो मी आता. तुम्ही कंटिन्यू व्हिडिओ बघत जा. बघितलं का पावसाचं पाणी कुठनं कसं आलंय? हो बघितलं का?
टायर बघा की टायर.
हा गाडी तर नेहमी अर्धी भुजली. तिकडे गेलंय का पाणी?
हा बघा की बघा.
चौकट पाणी झालंय तिकडं तर बघ कसं झालंय.
नाही नाही धरलंय की.
बघितलं का? ही चमकती रे लाईटीच काय भरोसा नाही.
ती चारी बघा, चला बरं चारी बघा चला.
हा चारी पाठीमागची गज भरली असेल. मम्मी चल चारी बघाय
चल.
चल. घराच्या मागची पाठीमागची चारे दाखवतो, घराच्या पुढचं दाखवतो. आता घराच्या पुढचं बघितलंच तुम्ही, तर मागचं बघा आता. हा
जाऊ नका बाहेर.
थांबा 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 थांबा. ब ब ब ब ब हो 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 बघितलं कसलं पाणी पळतंय? हा कसलं पाणी पळतंय?
वाव.
हा
हा हे कसं भरलंय हे.
बघ की,
आपली मिरच्या जायच्या पळून.
मिरच्या गेल्या असतील निघून, राहिल्या असतील.
मिरच्या जायच्या पळून. काय माहित.
माणसं भिजत यायला लय अवघड आहे बाबा. तिकडून पाणी वाहतंय. अरे आपले नाला केलाय म्हणून बरं आहे. हो तिथनं पाणी सनाट जातंय. हो इकडं पाणी. हो बाबा, ए पण हा काय कुठं घर जायला लागलं.
ए, घरात चला. चला घरात.
चला बाबा जातो घरात, गागर भरून निघेल. चल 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 जिमी आत इकडं असेल.
जिम्मी कुठे? थांबा की, थांबा की, यावं.
ठीक आहे, आत ठेव आत ठेव. पावसा पाणी आत चला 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 चला.
पावसा पाण्यात, पावसा पाण्यात. हा, कपडे बघ कसले माझ्या इकडं जार.
किती कडक वाळ्यात इस्त्री करून आले.
कडक पावसाने इस्त्री करून झाले. हा इथं बघितलं पाणी कस काय सुटे.
मग नंदीला पूर आलाय पावसाने.
नंदीला पूर आलाय.
चला चला घरात हो हो घरात हो घरात.
पावसाने कसं आगमन केलं. धुवायची का अजून कपडे काय काढायचा का दसरा?
धुवू वाटते कपडे सकाळी चांगले बी कपडे धुते आणि कसले बी धुते.
होय म्हणा, माझा बी ड्रेस धुवा, कसं काय गरज नाही का? वॉशिंग मशीन आणल्यापासून कुठली बी चांगली बी कपडे टाकते तर.
कसं असतं थोडा अनुभव घ्यायला लागतो माहितीये का?
मग काय पावसाळ्यात असतो का? वा वाळे तर पाहिजेत ना कपडे.
मग काय
बघा आता किती अं, दुपारी वाळलेली, आता झा- भिजली का नाही परत?
असू दे, काय असतं पाऊस येत असतं जात असतं, त्याला काय असतं.
पाऊस येत असतो, जात असतो.
हा
हम्म.
चला
आणि तो आता दोन वेळा भिजून आलाय.
असू द्या
सकाळी भिजा गेला, औषध मारा गेला, आता बी भिजला.
मग.
हो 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 हो. आता काय गरज आहे का मला नाही?
हो हो लय पाऊस चालू झालाय मित्रांनो, लय पाऊस चाललाय म्हणजे काय सांगू का, घरात पाणी शिरलंय आमच्या. काय करते काय माहिती,
काय तवा झाड लावलं, काय केलं?
मला चिक झालंय सगळीकडं.
हो, कधी वाजती.
गप्प झोप आता वाटतंय, असं वाटतंय गप गप झोप.
गप झोपा.
स्वयंपाकाचं काहीतरी बनवा म्हणजे जेवण झोपायला. हा
काय करायचं जेवायला?
काय करायचं जेवायला?
काय पण करा, पण काय पण करा,
काय पण करा, पण काय पण करा, म्हणजे तसलं काय असतं?
काय पण करा, काय पण करा, भुका लागल्यात. खरंय का नाही मंडळी?
बघा रांग.
मग
तुम्ही आता जेवलात की? थोडं भिजलो तर आम्ही थंडी वाजायला लागली.
थंड वाजते का?
स्वयंपाक पाण्यास काहीतरी बनवायला हवा, काहीतरी बनवा.
तिथे स्विमिंग पूल झाला तिथं का पोहायला?
होय सकाळ सकाळी आंघोळ करायची गरज नाही रे, मला खरंच वाटतंय. हा
चारीत आहे ना, पाणी वाहतंय.
करायचंच नाही आंघोळ.
हा
कशाला करायचं?
काय ग काहीच गरज नाही.
आता बी गेलो असतो बाहेर, पण विजा कडकडतात, नको.
होय विजा कॉल करतात होय. बर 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 बर.
त्या दोन म्हाताऱ्या लावल्या कसं बाहेर.
आठ दोन.
हा बाकी पाऊस बघितलाय आणि माझं गळ्यातलं तुटलेलं ओवायचे
लाईट नाही, काय नाही, कसं?
आणि लाईट बी नाही. एक तर एक तास एक तास लागतो ओवायला त्यांचं.
आणि दरवाजा उघडाव तसं पाणी आत येतंय. हा ना.
मग काय हे असं म्हणे जास्त
चला यांच्या अशा चर्चा चालू राहणार आहे. चला आम्ही पावसा पाण्याचा आता लाईट काय नाही तर जेवण वगैरे करून घेतो.
उद्या दुप उद्या दुपारी ओवायचं उद्या.
हा
मग काय, लाईट
त्या दोघींचं बी गळ्यातलं मंगळसूत्र गाठायचंय म्हणून दोघे बी आलत्या पावसात.
बर बर असू द्या असू द्या, स्वयंपाक पाणी बनवा काहीतरी. हा
बनवून.
उद्या दुपारी गाठते म्हणलं, या उद्या.
बरं बरं चालेल.
हम्म, छत्र्या घेऊन या म्हणलं.
<laughs>